समस्त गणेश भक्तांना सादर प्रणाम. मंडळी, गोव्यात चतुर्थीचा उत्साह शिगेला पोहोचला असून वातावरण मंगलमय बनलंय. या मंगलमय वातावरणाचा अनुभव घेण्याची संधी दवडू नका. या काळात गोव्याच्या समृद्ध अशा वैभवशाली आध्यात्मिक परंपरेचं दर्शन होतं. goa आणि गोव्यातील लोक, त्यांचं आदरातिथ्य, खानपान, धार्मिक ओढ यातून दिसून येते. म्हणूनच ही वेळ गोव्यात सांस्कृतिक पर्यटनासाठी उत्तम आहे. याचीच माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही गोवन वार्ताच्या या डिजिटल मालिकेतून देत आहोत. या भागात आपण पाहणार आहोत कुंभारजुवेतील गणेश विसर्जन अर्थात सांगोडोत्सवाची आगळीवेगळी नेत्रदीपक परंपरा. चला तर जाऊया कुंभारजुवेत. कुंभारजुवे हे गाव राजधानी पणजीपासून फोंड्याच्या दिशेनं जाताना साधारण पंधरा किलोमीटर अंतरावर आहे. पोर्तुगीज काळात जेव्हा हिंदूंची देवळं फोडण्याचा उपद्रव सुरू होता तेव्हा भक्तांनी देवळातील मूर्ती घेऊन स्थलांतर केलं. याच भयानक इतिहासाची साक्ष कुंभारजुवेतील माशेलमधील श्री शांतादुर्गा देवी आजही देत आहे. ऐतिहासिक दस्तावेजाप्रमाणे ही देवी खोर्ली धुळापे अर्थात म्हापशाजवळील गावातील आहे. पोर्तुगीजांच्या हल्ल्यात मूळ देऊळ नष्ट झालं, पण एका व्यापाऱ्यानं शांतादुर्गेची मूर्ती होडीतून कुंभारजुवेत आणली. कालांतरानं तिथंही वातावरण बिघडल्यानंतर ती मूर्ती पुन्हा होडीतून जवळच्याच माशेल गावात नेऊन देऊळवाड्यावर स्थापन करण्यात आली. आज माशेलमधील ही देवी श्री शांतादुर्गा कुंभारजुवेकरीण नावानं प्रसिद्ध आहे. पोर्तुगीज काळातील शेकडो वर्षांपूर्वीचा देवीचा हाच जलमार्ग होडीतून झालेला प्रवास आजही उत्सवाच्या माध्यमातून इतिहासाची साक्ष देतो. याच देवीच्या मंदिरात चतुर्थीच्या काळात सात दिवस गणेश पूजन झाल्यानंतर माशेलातून गणेश मूर्ती कुंभारजुवेच्या श्रीराम देवस्थानात आणली जाते. तिथून वाजत गाजत नदीवर नेली जाते. तिथं सांगोड अर्थात लाकडी फळ्यांपासून बनवलेल्या होड्या असतात. त्यात रिद्धिसिद्धी, शंकासूर, वेताळ अशी सोंग केलेले ग्रामस्थ शिवाय इतर लोकही उभे असतात. ते गणेश मूर्तीला होडीमध्ये सोबत घेऊन नदीची फेरी मारतात. यावेळी अतिशय सुंदर पौराणिक प्रसंग या होडीमध्ये उभारले जातात. याची मोठी स्पर्धा देखील असते. त्यात बक्षीसही ठेवली जातात. आपल्या होडीतील देखावा आणि चित्ररथ आकर्षक कसा होईल याकडे हौशी तरुण मंडळींचा कल असतो. हा पारंपरिक सांगोडोत्सव सर्व गोमंतकामध्ये प्रसिद्ध असल्यानं तो पाहण्यासाठी अलोट गर्दी उसळलेली असते. तर तुम्हीही गोव्याचा हा वैभवशाली वारसा बघण्यासाठी जरूर गोव्यात या. तसंच व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि मंगलमूर्ती मोरया मालिकेचे पुढील वैशिष्ट्यपूर्ण भाग पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.